हं, घ्या.
ट्रॅक्टर जाऊ देता. तिथे आवाज येतो त्यांचा आला.
घ्या ना, घ्या ना. हं.
त्यांना तिकडे घेऊन जाऊ.
नाही राहू द्या.
हां.
बोलूया त्यांना. घ्या ना, घ्या ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलो आहोत. गावाचं नाव आहे शेंदुर्णे आणि अ, यातील प्रगतशील जे शेतकरी आहेत, आता तर आपण रब्बीच्या मक्यामध्ये या ठिकाणी उभा आहोत आणि शेतकऱ्यांचं नाव आपण जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव,
सचिन रामलाल भुजबळ, शेंदुर्णी,
गाव, अ, तालुका, जिल्हा,
तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी त्र्याण्णव सदतीस अठ्ठावीस चौऱ्याण्णव.
बरं दादा, तुम्ही भाग्यश्रीचा जो आपला संकरित वाण म्हणून तीस साठ जो मक्का आहे, तर तुम्ही अ, पावसाळ्यात लावला होता, तर किती बॅग लावला होता?
हो, तीन बॅगा लावल्या.
बरं, आणि काय अ, त्याचं काय उत्पन्न आलं, काय क्विंटल किती आला तो?
तो समजा तीन बॅगाला सत्तर क्विंटल आला मला.
बरं, तीन बॅगला सत्तर क्विंटल मक्का आला. हो, तर चांगली व्हरायटी.
एकदम मस्त, एकदम. आमचं खडकाळ जमीन होती, ते तर हलक्या जमिनीमध्ये सुद्धा इतका येऊ शकतो तो, तर भारी जमिनीत भरपूर येणार.
हां हां. बरं बरं, व्हरायटी एकदम छान आहे.
एकदम मस्त आहे वर.
हो हो, तुम्ही समाधानी आहात व्हरायटी लावून?
हो, एकदम.
बरं, धन्यवाद.
उलट मला भेटली नाही ते आता याच्यात रब्बीमध्ये.
बरं बरं.